आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापूर खेरडा कारंजा ह्या रस्त्याचे किलोमीटर पन्नास दोनशे ते बावन्न झिरो झिरो, म्हणजे मुख्यत्वे हा भाग उड्डाण पुलापासून तर ते पूर्ण आपल्या नॅशनल हायवेपर्यंतचा भाग येतो. तर ह्या भागाचा हे भाग हा भागाचं काम जुलै बावीस मध्ये मंजूर झाले होते आणि त्याची वर्क ऑर्डर निघाली सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला. ह्या कामाचे डांबरीकरण मे दोन हजार तेवीसलाच झाले होते आणि आमच्या करारनाम्याच्या अटीनुसार डांबरीकरण पूर्ण झाल्यानंतर दोन वर्षाचा दोष दायित्व कालावधी राहतो. म्हणजे मे दोन हजार पंचवीस पर्यंत कंत्राटदारास त्याच्या स्वखर्चाने रस्त्याचे डागडुजीचे खड्डे पडले ते खड्डे भरणे किंवा इतर अनुषंगिक बाबी ज्या असतात ते त्याला स्वखर्चानं पूर्ण करून द्यावयाचे असतात. तर मध्यंतरी ह्यावर खड्डे आम्हाला आढळून आले तर आम्ही त्यांच्याकडून जवळपास समजा एक दीड महिन्या अगोदर एम पी एमचे काम केले. म्हणजे ते मोठी गिट्टी चाळीस एम एमची गिट्टी राहते आणि त्यावर डांबर राहते आणि तो गुळगुळीत थर नसतो, गिट्टीचा थर असं वरून चुरी राहते. ते थराचे काम पूर्ण झाल्यानंतर लगेच पावसाची सुरुवात झाली तर त्याला सिलिंग केल्या काही गेलं नव्हतं, म्हणजे कार्पेट आणि सिलकोट त्यावर टाकण्यात आला नव्हता. पाऊस संपल्यानंतर त्यावर दोष दायित्व कालावधीमध्येच कार्पेट सिलकोटचे काम नुकतेच करण्यात आले. त्यामुळे बाकीच्या काही कोणी चॅनलने काही कोणती बातमी टाकली असेल किंवा कोणत्या मनस्थितीनुसार त्याने बातमी टाकली किंवा कोणतीही प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकामाची न विचारात घेता किंवा कोणताही एखादा फोन न लावता त्या बातम्यांचा सपाटा त्यांनी चालू केला, परंतु त्या बातमीमध्ये काही तथ्य नाही आहे. कंत्राटदाराने सदर काम त्याच्या कामाच्या दोष दायित्व कालावधीमध्ये केलेले आहे. हे नवीन कोणतेच काम नाही, जुनेच काम आहे. दोष दायित्व कालावधी केलेले डागडुजीचे काम आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आता बातम्या येत आहेत, त्या संदर्भात आपल्याला काय सांगायचं आहे? काय काय येत आहेत बातम्या?
आता हा बातम्या टाकण्याचा प्रश्न हा त्या त्या न्यूज चॅनलवाल्यांचा आहे. सोशल मीडियावर बदनामी करण्याचं हे काम सुरू आहे, परंतु सदर बातमीचा कोणतीही बातमी एकतर्फी न राहता त्याचा पहिल्यांदा त्या विभागाशी त्यांचा म्हणजे प्रतिक्रिया घेतली पाहिजे, म्हणजे समजून घेतलं पाहिजे की बा हे का काम करण्यात आलं, आचारसंहितेत का काम करण्यात आलं किंवा याच्या मागे काही उद्देश आहे का. परंतु हे जर डागडुजीचे सध्या दोष दायित्व कालावधीतील काम असेल, जुनेच काम आहे, त्यामुळे याच्यामध्ये कोणताच राजकीय हेतू नव्हता. जनसुविधेसाठी हे काम कंत्राटदारामार्फत करणार.